नमस्कार मित्र, आज जवळपास रक्ताचं पत्र माननीय पोलीस महासंचालकांना टाकून पंधरा दिवस झालेले आणि माझं शर्ट पाण्यात देऊन गृहमंत्री यांना आठ दिवस झालेले, आठवडा उलटून गेलेला आहे. माझी मायबाप सरकारकडं आणि माननीय रेशमीजी शुक्ला पोलीस महासंचालक यांना हात जोडून विनंती की या प्रकरणात लवकरात लवकर आपण लक्ष देऊन या प्रकरणाची पोलखोल करा. याच्या पाठीमागची संघटित गुन्हेगारी कोणाची याची पोलखोल करा आणि एक चांगला मेसेज राज्य आणि देशाला द्या. पोलीस महासंचालक यांना चांगली संधी निर्माण झाली की ह्या प्रकरणाची पोलखोल करून जर त्यांनी न्याय दिला तर त्यांचं नाव नक्कीच इतिहासात लिहिलं जाणार आहे की आपला एकीकडे देश, आपण एकीकडे सांगतो खूप विकसित आहे, आपल्या जगाच्या पाठीवर पाचवा सहावा नंबर आहे, आपली इकॉनॉमी आपल्याला तिसऱ्या क्रमांकावर न्यायची, आपण चंद्राला गवसणी घातली, आपण मंगल ग्रहाला गवसणी घातली, आपला देश विकसित सांगितला जातो. पण ह्या देशामध्ये जर एखाद्या समाजसेवकाला जर न्यायासाठी जर स्वतःचं रक्त कागदावर सांगा सांडावं लागत असेल आणि स्वतःचे कपडे काढून अर्धनग्न अवस्थेत फिरावं लागत असेल ते खूप निंदनीय, खूप म्हणजे खूप निंदनीय. आणि खास करून पुरोगामी महाराष्ट्रात असं जर कृत्य कोणी घडवून एखाद्या समाजसेवकाला संपवण्याचा प्रयत्न करत असेल तर ते खूपच नीच गोष्ट या लोकांनी करून ठेवली आहे. माझी मायबाप सरकारला आणि पोलीस महासंचालकाला एवढीच एक विनंती की खूप एजन्सीज आहे आपल्याकडं की आपल्याला केंद्राकडे जायची गरज नाही. आपल्या राज्यात इतक्या एजन्सीज आहे की ती एजन्सीजनी जर दोन दिवसामध्ये जर या प्रकरणात हात टाकला तर दोनच दिवसात ह्या प्रकरणाचा सगळा उलगडा करून संघटित गुन्हेगार असतील किंवा मग संविधानिक पदावर बसलेले पोलीस अधिकारी असतील या सगळ्यांना ह्या प्रकरणामध्ये सजा होऊ शकते आणि यांची पोल खोलून सगळे लोक जेलमध्ये जाऊ शकतात. आज मित्रांनो दुसरी गोष्ट सांगायची झाली तर माझ्या जीवनात आज जे प्रकरण पोलखोल करतोय मी माझ्या जीवनात धोका निर्माण झाला. जसं सचिन वाझे प्रकरणामध्ये मनसुख हिरेन म्हणून या व्यक्तीची हत्या झाली, त्याच प्रकरणात माझी हत्या करण्याचा कट कुठंतरी निर्माण करू शकता या लोक, कारण हे जे प्रकरण आहे खूप हेवी प्रकरण होऊन गेलं आहे. सचिन वाझे प्रकरण असेल, प्रदीप शर्मा असेल, आता हिट अँड रनचं प्रकरण असेल, जसे वरिष्ठ अधिकारी त्याच्यामध्ये अटकले गेले होते, काही डॉक्टर अटकले गेले होते, काही पोलीस यंत्रणा अटकले गेले होते, त्याच प्रकारे हे प्रकरण त्याच्यापेक्षाही वरचं आहे. याच्यामध्ये ॲडिशनल एस पी स्वतः आपल्या नातेवाईकाचं पाप दाबण्यासाठी हे सगळं कृत्य घडून आणलेलं आहे. हा सगळा सरळ सरळ पिक्चर यांनी लिहिला गेला होता, पण हे प्रकरण प्रकरणामध्ये हे लोक कुठंतरी सापडले गेले, हे लोक कुठंतरी अटकले गेले आणि याला भेव निर्माण झाले की आता ही पोल खोल कृष्णा डोंगरे केल्याशिवाय राहणार नाही, आपण सर्व जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, त्यामुळे हे लोक माझा जीवसुद्धा जीवसुद्धा घेऊ शकतात. त्या अनुषंगाने मी पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्या प्रकारे तक्रारी देऊन ठेवलं आहे की माझ्या जीवनास धोका निर्माण झाला आहे, तरी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी याचं गांभीर्य लक्षात घेऊन लवकरात लवकर आज मला फिरायचं आहे महाराष्ट्रभर, आज मला नाशिकला जायचं आहे शिक्षण विभागाकडं, त्याचबरोबर हायकोर्ट यांना मी एक पत्र टाकलं होतं, त्या पत्राच्या अनुषंगाने उच्च न्यायाधीश यांनी एक आदेश दिलेला आहे शिक्षण विभागाला, शिक्षण सचिवाला एक आदेश दिला की ह्या प्रकरणाची सखोल चौकशी करा आणि हे प्रकरण काय याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा. पण आजूक त्या सचिवालय शिक्षण विभागाकडून कोणत्या प्रकारची चौकशी झाली त्या अनुषंगाने मला मंत्रालयात पण जायचं आहे, सचिवालयाकडं मला गृहमंत्र्यांना पण भेटायचं आहे, अधिवेशनामध्ये सगळ्याच मंत्र्यांना जाऊन भेटायचं आहे, त्याचबरोबर पोलीस महासंचालक यांना स्वतः जाऊन सांगायचं आहे, रेशमीजी शुक्लाजी यांना की आपण या प्रकरणाकडे लक्ष द्या. त्यांना स्वतः जाऊन मी भेटणार आहे आणि ह्या प्रकरणाचं गांभीर्य त्यांना दाखवून देणार आहे. आणि लवकरात लवकर आपण ह्या प्रकरणाकडं लक्ष देऊन या प्रकरणाच्या पाठीमागचे जे कोणी लोक आहे ज्यांनी संविधानाची सगळी चिरफाड करून ठेवली. आज सरकार बदनाम करण्यात आला अधिकार की हे संविधान बदलणार, संविधान बदलणार, पण आज संविधानिक पदावर बसलेल्याच लोकांनी संविधानाची पूर्णपणे चिरफाड करून टाकली. यांनी संविधान ठेवलंच नाही कुठंच. पूर्णपणे संविधान संपवण्याचा प्रयत्न हा संविधानिक पदावर बसणाऱ्या लोकांनी आणि संस्था चालकासकट संघटित गुन्हेगारी करणाऱ्यांनी केला आणि मला कुठेतरी अटकवण्याचा प्रयत्न केला. माझं दैवबल होतं म्हणून मी त्या प्रकरणात वाचलोय. त्या प्रकारचे सगळे पुरावे मी पोलीस महासंचालक असतील, गृहमंत्री असतील, वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील यांना सगळ्याला त्या प्रकरणाचे पुरावे मी दिलेले. आजही ॲडिशनल एस पी बदलून गेल्या असल्या तरी हे प्रकरण दाबण्याकरता एक तर त्या माझ्या जीव घेतील, नाही तर पोलीस स्टेशनला दबावाखाली परत एकदा काम करायला लावतील. त्या अनुषंगानेच माझी पोलीस महासंचालक यांना विनंती की आपण दहशतवादी पकडू शकतात. आपल्या देशात होणाऱ्या ज्या दहशतवादी कारवाया आहे या आपण पकडू शकतो. आपलं राज्य खूप विकसित राज्य आहे, एक पुरोगामी महाराष्ट्र म्हणून राज्याची ओळख आहे. या राज्यामध्ये आपल्याकडं खूप मोठे मोठे एजन्सीज आहे, आपल्याकडे केंद्राकडे जायची गरज नाही. त्या एजन्सीचा वापर करून अवघ्या दोनच दिवसामध्ये या प्रकरणाची संपूर्ण पोल खोलवू शकते. कारण हे प्रकरण सगळं सरळ सरळ आहे, पण हे प्रकरण फक्त ॲडिशनल एस पी यांच्या पावरच्या अजूनही यांच्या दबावाखाली हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत आहे. त्यासाठी माझी पोलीस महासंचालक असतील, सरकार असेल आणि गृहमंत्री असेल यांना लवकरात लवकर विनंती, या प्रकरणाकडे लक्ष द्या बाबा हो. आणि माझे कपडे लवकरात लवकर मला देण्याचा प्रयत्न करा आणि मी जिकडे जिकडे फिरतोय तिकडे तिकडे मला पोलीस संरक्षण देण्याचा प्रयत्न करा, कारण माझ्या जीवनात ह्या प्रकरणामुळे खूप मोठा धोका निर्माण झालेला आहे. जय जवान जय किसान.